नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. महानगरपालिकेच्या मध्ये 5 वर्षाचं ऑडिट झालं नाही अशी एक बातमी आली आणि काही कोटी रुपये महानगरपालिकेच्या ऑडिटमध्ये सापडत नाही आहेत. तर त्याच्या बाबतीत आम्ही विविध प्रकारच्या आमच्याकडनं ज्या काही गोष्टी घडल्या त्याची चौकशी करतोच आहे. पण आज आम्ही आलो ठाण्याच्या पार्किंग प्लाझामध्ये आणि कोविडच्या काळामध्ये ठाणे महानगरपालिकेने काही हजारो कोटींचे टेंडर काढले आणि त्या टेंडरमधनं विकत घेतलेलं सामान याचं झालंय काय हे दाखवायला मी आज तुम्हाला इथे आलोय. तुम्ही जर इथे आलात तर हे बघा, हे बेड आहेत आणि बाकीच्या गोष्टी मागवल्या आहेत, गाद्या आहेत, अनेक गोष्टी प्रचंड मोठ्या प्रमाणात या इथे आणलेल्या आहेत आणि त्याचं काही झालेलं नाही. म्हणजे नवीन कोऱ्या आहेत, म्हणजे त्यांना हातही कोणी लावलेला नाहीये. त्याची संख्या किती आहे जर तुम्हाला बघायचं असेल तर मला असं वाटतं की तुम्ही इथे बघा, म्हणजे तुम्हाला ती संख्या कळेल काय किती मोठ्या प्रमाणात कप्पेच्या कप्पे भरलेले आहेत आणि या गोष्टी केलेल्या आहेत. तुम्ही जर अजून थोडं पुढे आलात तर काही कोठींच्या मशिनरी ज्या असतात, आपण ज्याला म्हणतो ना स्कॅनर मशीन आणि बाकीच्या मशिनरी ज्या खूप महाग असतात, त्या मशिनरीज बघा किती मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यांना कोणी हात लावत नाहीये, काय नाहीये, पडू नये त्या सगळ्या, त्याला कोणी वाली नाहीये. हे ठाणे महानगरपालिकेने कोविडच्या काळात मागवलेलं सामान आहे जे डॉक्टर वापरतात, त्याची परिस्थिती बघा काय. हे बघा, ते बॉक्स बघा, हे बघा, हे ते सगळं सामान आहे आणि कशा प्रकारे पडलंय म्हणजे त्याची निगा बघा काय राखली जाते कशा प्रकारे. हे बॉक्स जे काही कोठीचं सामान आहे जे टेंडरमध्ये मागवलं गेलं होतं आणि ते कसं पडलंय जर तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला कळेल की याची परिस्थिती काय आहे आणि ठाणे महानगरपालिका नक्की करते का आमच्या बरोबर हे तिथे आल्यावर कळलं. हे कोविडच्या काळात मागवलेलं सामान आहे. हे बघा, हे जर कुठल्या हॉस्पिटलला पाठवलं असतं तर काय वाईट झालं असतं. सर्व हॉस्पिटल आहे ना, हे पीपी किट बघा, 5 5 7 हे असे हे पीपी किट आहेत, हे धूळ खात पडलेत बघा कसे.
पीपी किट.
काही हजार कोटीचा आपण माल जे मागवलंय ते कसं पडलंय ते दाखवायला मी आज ठाणेकरांना आलेलो आहे. अजून वरती बरंच काय तुम्हाला दाखवतो, चला.
ते गॉगल्स.
गॉगल्स. आज जर तुम्ही ठाण्याच्या कळवा हॉस्पिटलला गेलात आणि कळवा हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही जाऊन थांबलात तर कळवा हॉस्पिटलमध्ये आज अनेक लोक रोज मरतायत. व्यवस्था नाहीये, बेड नाहीये, कुठलीच गोष्ट नाहीये. आणि तरी सुद्धा मला वाटतं की आपण नवीन सामान मागवतो. आज हा काही कोटींचा सामान आहे, मी तुम्हाला लिहून देतो, हा काही कोटींचं सामान धूळखात पडलंय आणि ठाणे महानगरपालिकेचे हॉस्पिटल जे आहेत ते बेजार आहेत. तुम्ही ठाणे महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये गेलात तर गाद्या सडलेल्या आहेत, बेड सडलेले आहेत, अनेक इक्विपमेंट नाही आहेत. परंतु इथे जर तुम्ही बघाल तर ही एक एक मशीन 8-8, 10-10 लाखाची आहे आणि ती मला वाटतं किमान जर इथे नीट बघितलं ना आम्ही लोकांनी तर किमान एक 200 पीस आहेत इथे पडलेले, एक 200 एक पीस आहे. म्हणजे हा जर सगळा माल पकडला तर तो काही कोटींचा माल जर इथे सडत पडला असेल आणि ठाणेकरांना जिथे गरज आहे अशा ठिकाणी मिळत नसेल तर मला असं वाटतं की नक्की हा भ्रष्टाचार कशासाठी झाला होता. म्हणजे कोऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे याचा वापरही एक दिवसासाठी नाही झाला. जुन्या ज्या आहेत त्या आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त या ज्या नवीन कोरे मटेरियल आहेत हे देखील पडलेलं आहे. मला असं वाटतं टेंडर जे काढले होते ना ते प्रॉफिटसाठी काढले होते. म्हणजे पैसा ठाणे महानगरपालिकेचा त्यावेळेला कोणी विचारायला मायबाप नव्हता, त्यामुळे पाहिजे तेवढं घेऊन ठेवलं. म्हणजे एक ही मला वाटतं हा बेड जर 2000 रुपयाचा असेल तर यांनी 20,000 रुपयाला विकत घेतला असेल, किंवा हा बेड जर 20,000चा असेल तर हा त्यांनी 50,000 रुपयाला त्यावेळेला विकत घेऊन ठेवला असेल, फक्त यांच्या प्रॉफिटसाठी. आणि आता त्या गोष्टीचा उपयोग काय होतोय तर संपूर्ण पैसे ठाणेकरांचे पाण्यात गेलेले आहेत आणि हा सगळा सामान हा पार्किंग प्लाझाच्या गोडाऊनमध्ये सडतोय. म्हणजे ठाणेकरांना विनंती आहे, <clears throat> आपण टॅक्सेस भरतो पण त्या टॅक्सेसचं काय होतं आपण कधी विचारायला कोणाला जात नाही. काही नगरसेवक एक काम 4 वेळा काढतात. म्हणजे जर 2022ला आमच्या पुष्कर विचारे आणि आमच्या घोडबंदरच्या टीमने एक तक्रार केली होती की अचानक एक रस्त्यावर हे उभं केलं, हा, आणि अचानक पुढच्या महिन्यात तिथे ते काढलं आणि दुसरं काहीतरी बनवलं.
सेंटर उभा केला.
म्हणजे सुरुवातीला 8-10 कोटी 8-10 लाखाचा खर्च करायचा, ते काढायचं, मग परत काहीतरी करायचं, असं करून आपल्या ठाणेकरांच्या पैशाची वाट लागते. आवश्यक असलेला पाण्याचं धरण होत नाहीये, विजेचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे, कचऱ्याचा प्रश्न प्रलंबित आहे. सगळ्या गोष्टी ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या तशाच पडल्यात, पण ठाणेकरांच्या पैशावर फक्त टेंडर काढून मजा मारायचं काम हे काही लोक करतायत. ठाणेकरांनी याच्याकडे लक्ष देऊन पाहिलं पाहिजे असं मला वाटतंय. बघा, आम्ही फक्त बोंबलतो, जर ठाणेकरांनी जर पाठिंबा दिला ना तर या सगळ्यांचा भांडाफोड आम्ही नक्की करू. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.